नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. काल bhaubeej वगैरे झाली आणि आज सकाळी सकाळीच मी निघालेली आहे माझ्या मामाच्या घरी जाण्यासाठी. तर यावर्षीची diwali मी माझ्या मामाकडे सेलिब्रेट करणार आहे. तसं तर मी दरवर्षीच मामाकडे जात असते, पण थोडं उशिरा जात असतात. म्हणजे ताई वगैरे येतात, ताई वगैरे घरी त्यांच्या घरी निघून गेले की त्याच्यानंतर मी माझ्या माहेरी जात असते, म्हणजे मम्मीकडे. आणि मम्मी आणि मी आम्ही दोघी मायलेकी मामाकडे जात असतो. पण यावर्षी पप्पाची तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे मम्मी जाणं पुढे ढकललेलं आहे. आणि तसंही ती नाही म्हणत आहे यावेळेस यायचं. आणि माझं एक नवीन कारण निघालं, ते म्हणजेच की यावर्षी माझे जे क्लासमेट वगैरे आहेत सर्व टेनची बॅच आहे आमची, त्या सर्वांनी ठरवलेलं आहे की गेट टुगेदर ठेवायचं. आणि मोस्टली मुली ज्या असतात त्या दिवाळीमध्ये घरी येतात, म्हणून त्यांनी दिवाळीचा जो सीझन आहे त्यामध्येच गेट टुगेदर करायचं ठरवलेलं होतं. म्हणून मग उद्या त्यांनी गेट टुगेदर ठरवलेलं आहे, त्यासाठी मला आजच घाईगडबडीत लवकर निघून जायचं आहे. त्यासाठी मी सकाळी लवकरच निघाली, कारण माझ्या मामाचं गाव muktainagarच्या जवळ खेडंसं गाव आहे छोटं. तर एवढ्या दूर जायला मला खूप टाईम लागतो, म्हणून अकोला ते muktainagar असं चार तास लागून जातात आणि पुढे अर्धा पाऊण तास लागतो. आणि तेही बसवर डिपेंड करतं की अजून पुढे किती वेळ लागेल ना काय. त्यासाठी मी सकाळी लवकर निघाली. तर मी मला निघायला असं करून सात साडेसात वाजले आणि ज शशीच्या बाबांनी मला बसस्टँडवर सोडून दिलं. बसस्टँडवर मी बसमध्ये बसली तर मला आठची बस सापडली. मी आठच्या बसने दहा अकरा वाजेपर्यंत muktainagarला पोहोचली. muktainagarला माझे मामा आलेले होते मला घ्यायला. तर muktainagarपासून अर्धा पाऊण तास लागतो मामाच्या घरी जाण्यासाठी. तर मामाच्या घरी मी अर्ध्या पाऊण तासात म्हणजे बारा वाजेपर्यंत मी मामाकडे पोहोचून गेली. मामाकडे पोहोचलेच तर बघितलं मामाकडे मामांनी काही कामं वगैरे काढलेले आहेत. तर त्यांचं घराचं रिनोव्हेशनचं काम त्यांनी काढलेलं आहे. तर त्यांची जी समोरची बैठक खोली आहे तिथं त्यांनी पी ओ पी वगैरे करायचं ठ चालू आहे त्यांचं. तर मी पोहोचले तर ते कामच चालू होते. सर्व घरात जिकडे तिकडे पसाराच पसारा पडलेला होता. कारण काही काम म्हटलं म्हणजे तुम्हालाही माहिती किती पसारा निघतो. सर्व सामान इकडच्या तिकडे, सोबतच जे पी ओ पी करणारे आहेत त्यांचं सामान इकडे तिकडे सर्व दूर सर्व धूर धूर आणि सामानच सामान पडलेला होता. तेच मग मी पोहोचले. थोडा वेळ आम्ही गप्पा गोष्टी केल्या. माझ्या मावशीच्या मुलीही आलेल्या होत्या. आम्ही सर्वांनी मिळून गप्पा गोष्टी केल्या, काही जेवणं वगैरे झाले आणि तेवढ्यातच दुपार झाली हे कळलंच नाही. आणि परत आम्हाला दुपारी सर्वांना भूक लागली. तर मग माझ्या मावशीची छोटी मुलगी आहे शिवानी, तिचं चालू झालं ठीक आहे सर्वांना भूक लागली, सर्वांसाठी मी नाश्ता बनवते. तर तिने छान असं आमच्या सर्वांसाठी नाश्ता बनवायचं ठरवलं. तर नाश्त्यामध्ये काय बनवा काय बनवा, कारण सर्वांचं सुरू होतं की घरीच चिवडा आहे, करंजी आहे, हे सर्वच आहे नाश्त्यामध्ये, हे खा असं करा तसं करा. पण हे सर्व खाऊन ना खरंच खूप कंटाळा आलेला होता. म्हणून सर्वांचं म्हणणं झालं की आम्हाला चिवडा वगैरे खायचं नाही आहे, आम्हाला काहीतरी दुसरं टेस्टी खायचं आहे. तर शिवानी बोलली ठीक आहे, मी छान प्रकारे ढोकळा बनवते, आपण ढोकळा खाऊयात. तर तिने छान प्रकारे रवा आणि बेसन दोघांचं मिक्स करून छान असं बॅटर बनवलं. बॅटरला थोडं सेट वगैरे होऊ दिलं. फर्टाईल झाल्यानंतर छान प्रकारे त्याचा तिने ढोकळा बनवला. तर मीही फर्स्ट टाईमच हा ढोकळा खात आहे आणि माहेरी आल्यानंतर स दुसऱ्यांच्या हातचं खायला काही जास्तच मजा वाटते. आणि मी मोठी बहीण आहे तर लहान बहिणींवर चांगलाच मी गाजवून घेत असते. बिचारा होताही होतंय असं ते तसं ते करत माझ्या मागे फिरत असतात आणि मी मस्त शांत बसून हे करा, मला पाणी द्या, मला ते करा, सर्वांवर ऑर्डर सोडत असते. पण माझ्या बहिणी ऐकतातही आणि मेन म्हणजे त्यांना कंटाळाही येत नाही. आणि इवन शचीलाही सांभाळायचं मला टेन्शन नसतं, शचीलाही त्याच सांभाळत असतात. इवन जेवण भरवणे वगैरेपासून सर्व गोष्टी त्याच करत असतात. मी फक्त याच्याशी गप्पा ठोकू दे, त्याच्याशी गप्पा ठोकू दे एवढंच काम मला असतं. आणि आत्ताही मी तेच केलेलं आहे. आली तेव्हापासून पल्लवी श शचीला सांभाळत आहे आणि शचीलाही मावशी जास्तच आवडते, तर तीच पल्लवीच्या आजूबाजूला फिरते, तीच तिला जेवण भरवलं वगैरे सर्व गोष्टी तिनेच केल्या. आणि छान प्रकारे नाश्ता झाला. गरमागरम मला नाश्ताही त्यांनी आणून दिला आणि माझं काय मग मस्त गरमागरम नाश्ता भेटला. आमचा छान नाश्ता वगैरे केला. नाश्ता वगैरे करणं झालं आणि म्हटलं चला कारण जास्त लेट न करता आजच आपण bhaubeej वगैरे करून घेऊयात, कारण मम्मी आणि मावशी दोघंही आलेल्या नाही आहेत आणि मामाचं काही कारणास्तव भाऊबीजीला आमच्या घरी जाणं नाही झालं, म्हणून आम्ही आता बहिणीच इकडे आलेलो आहेत. आणि असंही मी लहानपणापासून bhaubeej आणि रक्षाबंधन मीच करत असते मामाची आणि आजोबांची, म्हणून मग म्हटलं तर मम्मी त्याही नाही आलेल्या आहेत, तर आपण मी आज आली तर आजच आपण करून घेऊयात, कारण अजून उद्या मला गेट टुगेदरला जायचं आहे, अजून परत इकडे तिकडे फेरफार हे ते होत राहतं. मामांच्या मागेही कामं होते, मामाही इकडे तिकडे कामात गुंततात. त्यासाठी मी आज आले आणि आजच रात्री म्हटलं चला आपण आपला भाऊबीजीचा जो कार्यक्रम आहे तो करूयात. तर आमच्या असंच गप्पा गोष्टी झाल्या, सर्व ठरलं आणि संध्याकाळी मग आम्ही स्वयंपाकाला वगैरे लागल्या आणि आम्ही सर्वांनी भाऊबीजीची तयारी केली. मामाकडे रिनोव्हेशनचं काम चालू असल्याकारणाने सर्व घरांमध्ये त्यांच्या पसाराच पसारा आहे, जिकडे तिकडे सामान वगैरे, कारण समोरच्या रूममध्ये काम चालू आहे तर त्याचं सामान मागच्या रूममध्ये ठेवलेलं आहे. तर मागच्या रूममध्येही थोडीफारच बसायपुरतीच जागा आहे, इकडे तिकडे सर्व सामान ठेवलेलं आहे. आणि समोरच्या रूममध्ये जे काम चालू आहे त्या कामाचं सामान पडलेलं आहे, जसं की प्लायवूड वगैरे आणि बाकी त्यांचं सिमेंट वगैरे असं जे सामान होतं ते पडलेलं होतं. तर कळतच नव्हतं तर कार्यक्रम कुठं करायचा, इकडे करायचा तिकडे करायचा, किती वेळचा तोच गोंधळ चालला आमचा. नंतर शेवटी म्हटलं नाही नको आपण तिकडेच करूयात, कारण तिकडे लाईट वगैरे तरी व्यवस्थित येतो, इकडे लाईटचाही प्रॉब्लेम येत होता. म्हणून आम्ही समोरच्याच रूममध्ये जे आहे तर तिथेच भाऊबीजीचा कार्यक्रम करण्याचं ठरवलं. आणि कार्यक्रम ठरवला पण मामाही घरी नव्हते, कारण या लोकांना काहीतरी सामान पाहिजे होतं. तर दुपारीच मामा त्यांनी लिस्ट वगैरे दिली आणि दुपारीच मामा बऱ्हाणपूरला सामान घ्यायसाठी निघून गेलेत. तर आता सहा सात वाजलेले आहेत, पण तरी अजून मामा आलेले नाही आहेत. तर मामाची वाट बघत बघत आम्ही किती वेळ कार्यक्रम पुढे लांबवला, म्हणजेच तयारी वगैरे करून ठेवली, पण मामाला येऊ द्या त्यानंतर आपण सुरुवात करू सुरुवात करू. मग शेवटी मामाला फोन केला तर मामा बोलले की मी निघालेलोच आहे, मला थोडा टाईम लागतो, तोपर्यंत तुम्ही तुमचा कार्यक्रम आटपून घ्या, बाकीच्यांची bhaubeej करून घ्या, फोटो वगैरे काढा, तोपर्यंत मी पोहोचतोच. आणि तेच झालं. मग म्हटलं चला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी माझे मोठे मामा ज्यांची डेथ झालेली आहे त्यांच्या फोटोला आम्ही ओवाळलं वगैरे, त्यांची bhaubeej केली. ते झाल्यानंतर माझ्या मामाचा मुलगा शंभू, म्हणजेच त्याचं नाव संस्कार आहे पण घरी आम्ही त्याला शंभू म्हणतो, तर शंभूची bhaubeej केली. नंतर आजोबांची bhaubeej. तर आता मी, पल्लवी, शिवानी आणि संस्कृती आम्ही सर्व बहिणी आणि आजोबा शंभू यांना दोघांना आम्ही ओवाळलं. तर आजोबांना मी ओवाळलं, नंतर पल्लवी वगैरेनेही ओवाळलं. आणि शंभू संस्कृती यांची bhaubeej बाकी होती, त्यांना म्हटलं भाऊबीजच्या दिवशी तुम्ही bhaubeej करून घ्या, मी आल्यानंतर माझी bhaubeej करेल. पण त्या बोलल्या नाही ताई तू ये, तू आल्यानंतरच आपण सर्वजण मिळूनच bhaubeej करू. म्हणून त्यांनीही त्यांची bhaubeej केलेली नव्हती. म्हणून आजच सर्वजणांनी म्हणजे संस्कृती आणि शंभू आम्ही सर्व मिळून एकत्र bhaubeej साजरी केली. आमची bhaubeej वगैरे झाली. त्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढायला सुरुवात केली. सर्वांनी मिळून काही ग्रुप फोटो काढले, काही बहिणी बहिणींचे, काही भावांसोबत, काही सेपरेट असे सर्वांचे फोटो काढणे चालू होते. आणि आता प्रत्येकाजवळच मोबाईल आहे, तर एका मोबाईलमध्ये फोटो काढणं चालू होता, तर बाकीच्यांचे मोबाईल खाली होते. तर शचीला एक मोबाईल भेटला आणि मग तिचं सुरू झालं की मी फोटो काढते, मी व्हिडिओ काढते. आम्ही जसं करायचो तसंच तेही मोबाईल खाली ठेवायची, कॅमेरा ओपन करून द्यायची आणि त्यामध्ये हाय बाय करायची, काही फोटो काढायची. तर असे शचीही आमच्यासोबत काही फोटो आणि व्हिडिओ क्लिप तिने काढल्यात. तर आम्ही काही जे फोटो काढलेले आहेत त्याच्या काही क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करते. आमचे फोटो वगैरे काढून झाले, तोच मामाही घरी पोहोचले. मामा आले, ते फ्रेश वगैरे झालेत आणि लवकरच आम्ही मामाचीही bhaubeej केली, कारण मामाला यायला उशीरच झालेला होता. आम्हाला सर्व आवरण्यात नऊच वाजले आणि इकडे सर्वजण लवकर लवकर जेवण करतात आणि लवकर लवकर त्यांचा झोपण्याचा टाईम होत असतो. नऊ दहा म्हटलं म्हणजे त्यांना असं वाटते कितीकच रात्र झाली. तर मामा आले तर मा लवकरच mami bhaubeej वगैरे केली आणि त्यानंतर आम्ही सर्वजण जेवण करायला बसलो. आणि इकडे सर्वात जास्त केळीच्या पानावर जेवण केलं जातं, कारण इथं सर्वांच्या शेतामध्ये मोस्ट ऑफ केळीच पेरली जाते. तर केळीचे पानं हे घरोघरी जेवणासाठी रोजच्या जेवणामध्ये ते केळीच्या पानांचा यूज करत असतात. तर आम्ही आलो तर आजोबांनीही भरपूर असे केळीचे पानं आणलेले होते. मग काय मामीनी छान अशी शेंगदाणे शेंगदाण्यांची भाजी बनवलेली होती. तर आम्ही छान प्रकारे भाजी पोळी जेवण केलं. सर्वांनी काही गप्पा गोष्टी केल्या. तेवढ्यातच झोपण्याचा टाईम झाला. शचीला झोप येत होती म्हणून ते वाकडच तिने खाली टाकले आणि ते अंगावरती घेऊन इकडे तिकडे लोळत होती. तर तोच mami बोलला, थांबा थांबा मी तुम्हाला गादी टाकून देते. मामीने आमच्यासाठी गादी वगैरे टाकली आणि आमच्या बाईची झोप उडाली. गादीवर फक्त मस्ती करत होते. आणि आता शंभू आहे सोबत, तर दादा दादा करत त्याच्या मागे फिरायचं, असं आमचं चालू आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटते तुमच्यासोबत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.